छत्रपती शिवाजी राजानं अफजल खानाचा कोतळा बाहेर काढला. छत्रपती शिवाजी महाराजनं त्यावेळेस ती वापरले शस्त्र आता आपल्या भारतात आलंय. शस्त्र कुठलं आहे हे आपण पाहू. तर छत्रपती शिवाजी राजानं अफजल खानाचा कोतळा बाहेर काढण्यासाठी जी काय वाघनखा वापरली ती वाघनखा तत्कालीन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनी लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममधून भारतात आणलेली. लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियममधून छत्रपती शिवाजी महाराजांनी शिवाजी महाराजांची वाघनखा भारतात आणलेली आहे. खरं तर लंडनहून भारतात आणण्यासाठी तत्कालीन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांना 1 वर्ष लागलं. खरं तर यांचं श्रेय यांना द्यावाच लागेल. आणि आता ती भारतात वाघनखा भारतात 3 वर्ष राहणार आहे. 19 जुलैला म्हणजे काल उपमुख्यमंत्री आणि मुख्यमंत्री यांच्या हस्ते त्या वाघनखेचं सोहळा पार पाडला आणि या सोहळ्यामध्ये उदयनराजे भोसलेही उपस्थित होते. आणि ती वाघनखा आता विविध ठिकाणी आपल्याला आढळणार आहे हे पाहूया. छत्रपती शिवाजी महाराज वस्तू संग्रहालयात ती साताऱ्यातील छत्रपती शिवाजी महाराज तिथं ती आढळणार आहे. कोल्हापूरातील लक्ष्मी विलास पॅलेसमध्ये ही ती आपल्याला 3 वर्षासाठी बघायला भेटणार आहे. वाघनखेचं परिपूर्ण संरक्षण देखील वाघनखेवरती विरोधकांची मात्र आरोप केले जात आहे. लंडनहून आणली जाणारी वाघनखा ही छत्रपती शिवाजी महाराजांची नाहीतच असा इंद्रजित सावंतांचा दावा देखील आहे. ज्या संग्रहालयातून ही वाघनखा आणली जाते आहे त्या संग्रहालयाच्या संचालकाशी ही वाघनखा छत्रपती शिवाजी महाराजांचीच आहे का असा ठोस पुरावा देखील नाही आहे. सरकारच्या तत्कालीन मंत्री सुधीर मुनगंटीवार यांनाही हे ठोस उत्तर देता आलं नाही आहे. ही वाघनखा 1971ला यांच्या लंडनच्या व्हिक्टोरिया अल्बर्ट म्युझियम ग्रंथालयात आली असल्या मंत्री हे खोटं बोलताय. जवळपास 30 कोटी रुपये खर्च करून आणि लोन अग्रेसर करून 3 वर्षासाठी वाघनखा भारतात आणलेली आहे. ही छत्रपती शिवाजी महाराजांची वाघनखा ही तीच वाघनखा आहे का जी ना छत्रपती शिवाजी महाराजने? मग प्रश्न असा आहे, जर छत्रपती शिवाजी महाराज नी जी ही वाघनखा आहे तीच असली तर शिवप्रेमींना त्याचा आनंद होईल. छत्रपती शिवाजी महाराजांची जी वाघनखा आहे ती तर साताऱ्याला आणलेलीच आहे, आपण पाहणार आहोत. पण अद्याप प्रश्नाचं उत्तर तिचं मिळालं नाही की छत्रपती शिवाजी राजांना जेव्हाचा पुतळा बाहेर काढला त्यावेळी हीच वाघनखा वापरली का असा देखील सवाल आता मीडियाच्या माध्यमातून केला जातोय.